नमस्कार, गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. दक्षिण दिग्विजयातला आजचा तिसरा अंक आपल्यासमोर आणतोय. तेलुगू चित्रपटसृष्टीतल्या घडामोडी थोड्याशा सांगाव्यात म्हणून. राममंदिराच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात आपल्याला तिथे चिरंजीवी, त्याचा मुलगा रामचरण तेजा आणि अन्य बरेच लोक आपल्याला, पवन कल्याण आहे चिरंजीवीचा भाऊ, धाकटा भाऊ, आणि अशी गॅलेक्सी ऑफ स्टार्स तिथं आपल्याला दिसलेले आहेत. हा बदलसुद्धा जो आहे मित्रांनो, तर तोही अतिशय इंटरेस्टिंग आहे. पण या माणसांच्या भूमिका थोड्याशा आपण जर लक्षात घेतल्या तर भाजपला म्हणजे भाजप काय पद्धतीने इनरोड्स करू पाहतो आहे ते सांगणाऱ्या या घटना म्हणून मी त्याकडे बघतो. मित्रांनो, खरं तर चिरंजीवी हा काही भाजपचा नेता किंवा हे आजही काही तो नेता नाही आहे. तो भाजप किंवा विशेषतः मोदींचं नेतृत्व मानणारा एक अभिनेता, आघाडीचा अभिनेता किंवा मेगास्टार असं म्हणायला हरकत नाही. पण तो वाय एस आर म्हणजे वाय एस राजशेखर रेड्डी जेव्हा काँग्रेसमध्ये होते जे होते आणि त्यांनी चंद्राबाबूंना हरवून ज्या वेळेला एकसंध्र आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबूंची दहा वर्षाची सत्ता संपुष्टात आणून एक हाती विजय मिळवला, तर त्यावेळेला हा चिरंजीवी काँग्रेसबरोबर होता आणि पुढे हा काँग्रेसच्या मांडवात खालून जाऊन येताना सहा महिने केंद्रात मंत्रीसुद्धा राहिलेला आहे. अर्थात चिरंजीवी केंद्रात मंत्री होता हे आपल्याला आज आठवणारही नाही. परंतु पुढं काँग्रेसचं जे काही राजकारण आहे ते या कोणालाही आवडलं नाही आणि हळूहळू चिरंजीवी आहे, त्याचा धाकटा भाऊ पवन कल्याण हा सुद्धा तिथे मोठा मेगास्टार म्हणून ओळखला जातो. त्याचा फॅन फॉलोईंग, या दोन्ही भावांचं फॅन फॉलोईंग हे आजही जबरदस्त आहे आणि त्यातही पवन कल्याणचं जे फॅन फॉलोईंग आहे हे प्रचंड आहे. आणि ते फक्त म्हणजे तेलंगण किंवा आंध्र प्रदेश असं नाही, तर त्याला मानणारा मोठा वर्ग हा कर्नाटकातही आहे आणि तमिळनाडू, शेजारच्या ओडिसा अशा राज्यांमध्ये सुद्धा हे मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे असे काही समाज घटक किंवा असे काही व्य समाजावरती प्रभाव पाडणारी काही व्यक्तिमत्व भाजप आपल्याबरोबर या राज्यांमध्ये जोडून घेतो आहे. त्यातलं हे दर्शन आपल्याला दिसतंय. मित्रांनो, राममंदिराच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात चिरंजीवी दिसला याला एक फार मोठा आणि वेगळा संदर्भ आहे. तो आज पंतप्रधानांबरोबर दिसतो आहे, त्यालाही तेलुगू समाजामध्ये एक फार मोठा वेगळा संदर्भ आहे. मुळात तो आपण लक्षात घेतला तर चिरंजीवी आणि त्याचं कुटुंब पुढच्या काळात भाजपसाठी काय ॲसेट ठरणार आहे हे आपल्या लक्षात येईल.
तेलुगू चित्रपटसृष्टीचा जर आपण इतिहास बघितला तर तिथं अक्किनेनी नागेश्वर राव म्हणजे या नागार्जुनचे वडील आणि एन टी आर आपल्याला माहिती आहेत सर्वांना, तर ही दोन मोठी घराणी की ज्यांनी तेलुगू चित्रपटसृष्टी उभी केली, जगवली मोठ्या प्रमाणावरती. आणि नुसतंच चित्रपटसृष्टी असं नाही तर ही मंडळी राजकारण आणि समाजकारणामध्ये सुद्धा सक्रिय होती. एन टी आरचा तेलुगू देसम पक्ष आपल्याला माहिती आहे आणि एन टी आरचं एकूण कारकीर्दही आपल्याला माहिती आहे, त्यामुळे त्याच्याविषयी वेगळं सांगणं काही आवश्यक आहे असं नाही. अक्किनेनी राजेश्वर राव हे सुद्धा काँग्रेसबरोबर कायम राहिले. काही काळ त्यांनी तेलुगू देसमला पाठिंबा दिला, परंतु ते घराणं बेसिकली हे काँग्रेसच्या विचारांना वाहिलेलं अशा स्वरूपाचं होतं. आणि या दोन पक्षांच्या भोवतीच आंध्रातलं राजकारण, समाजकारण आणि अर्थात चित्रपटसृष्टी ही कायम फिरत राहिलेली आहे. ते आंध्र प्रदेशच्या विभाजनानंतर एन टी आर यांचा जो क्लान आहे किंवा ते जे कुटुंब आहे, आता त्याचं ते प्रभावक्षेत्र जे आहे तेलुगू देसम पुढच्या काळामध्ये आंध्रात भुईसपाटच झालेला आहे. तेलंगण किंवा आंध्रात त्याला कुठेही काही स्टँडी आहे असं दिसत नाही. म्हणजे हे आपण आधी लक्षात घेतलं पाहिजे. एन टी आर यांचा नातू ज्युनियर एन टी आर हा पक्षासाठी आजही धडपडतो आहे, परंतु त्याचा काका आणि एन टी आर यांचा मुलगा बाळकृष्ण आणि त्यांच्या कुटुंबामध्ये असलेले वाद हे काही संपलेले नाही आहेत. आणि पक्षाच्या का एकूण कामकाजापासून बाळकृष्ण वेगळा झालेला आहे आणि तो फक्त चित्रपटसृष्टी तेवढ्यापुरताच आज तिथला तो ब्लॉकबस्टर नेता म्हणून ओळखला जातो. म्हणजे त्याचा चित्रपट लागला की तीनशे चारशे कोटी हमखास मिळणार हे गृहीत धरलं जातं. अर्थात तो मुद्दा नाही आहे, पण ही दोन्ही घराणी राजकारण असेल किंवा सत्ताकारण असेल त्याच्यामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये हळूहळू हळूहळू संपत चाललेली आहेत. त्यांचं चित्रपटसृष्टीवरचं जे एक वर्चस्व होतं तर ते सुद्धा हळूहळू कमी होतं आहे. अशात चिरंजीवी आणि त्याचं कुटुंब म्हणजे चिरंजीवीचा एक भाऊ पवन कल्याण, दुसरा भाऊ नागेंद्र बाबू, हे दोघंही म्हणजे चिरंजीवी स्वतः मेगास्टार, हा सुपरस्टार, त्याचा भाऊ स्टार, त्याचा मुलगा रामचरण तेजा हा अर्थात आजचा सुपरस्टार आहे. चिरंजीवीचा पुतण्या साईचरण तेजा हाही स्टार आहे आणि चिरंजीवीचा भाचा अल्लू अर्जुन आपल्या सर्वांना माहिती आहे आणि त्याचं फॅन फॉलोईंग आपल्याला सांगायची वेगळी काहीच गरज नाही. आज फक्त तेलुगू समाज किंवा आंध्र नव्हे तर सबंध भारत आणि जगभरामध्ये ही सगळी नावं लोकांना माहिती आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीनं हे म्हणजे गेल्या तीन वर्षामध्ये जे काही आंध्र म्हणजे तेलुगूतले जे दहा ब्लॉकबस्टर आले तर त्यापैकी सर्वाधिक हे याच एका कुटुंबाचे आहेत असं आपल्याला दिसून येईल. म्हणजे तो कधी पवन कल्याणचा असेल, अल्लू अर्जुन आणि रामचरण तेजाचे तर आपल्याला आर आर आरसह अन्य काही पक्ष माहिती आहेत, तो तर ऑस्करमध्ये गेलेला होता आणि तिथे त्याला ऑस्करही म्हणजे त्याच्या गाण्याला मिळालेला आहे.
तेलुगू समाजावरती गारूड करू शकेल असं हे नवं घराणं एक आज तेलुगू इंडस्ट्रीमध्ये, आणि ते फक्त चित्रपटसृष्टी नव्हे तर हळूहळू समाजकारणामध्ये सुद्धा सक्रिय झालेलं आहे. आणि समाजकारणाबरोबर त्यांची राजकारणाची भूमिका किंवा त्याही क्षेत्रामध्ये आपल्याला जम बसवायचा आहे हे त्यांनी कधीही लपवून ठेवलेलं नाही. त्याचं प्रतिबिंब पवन कल्याणच्या जनसेना या पक्षामध्ये उमटलेलं दिसेल. जनसेना पक्षाला काही फार मोठं यश मिळालं, अर्थात मुळात असा पक्ष त्यांनी बांधला हेही कदाचित आपल्या कोणाला माहिती असेल असं नाही, परंतु हे त्यांनी केलं. दहा वर्षांपूर्वी तो पक्ष स्थापन केला, तो निवडणुकीत उतरलेला होता, परंतु संघटनेअभावी किंवा पक्ष संघटन पुरेसं बळकट नसल्यामुळे त्याला फार काही करता आलं नाही. नुसतं फॅन फॉलोईंग असून चालत नाही, तर संघटनाशिवाय तुम्हाला ते सगळं फॅन फॉलोईंग मतदानात घडवून आणून त्याचे रिझल्ट्स दिसणार नाहीत हे लक्षात आल्यानंतर पवन कल्याण आणि त्याच्या कुटुंबांनी हळूहळू तेही संघटन बांधायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्यानंतर राम मंदिराच्या उद्घाटनाच्या दुसऱ्याच दिवशी पवन कल्या चिरंजीवीला पद्मविभूषण जाहीर झाला, हे सुद्धा आपण इथे लक्षात घेतलं तर भाजप चिरंजीवी कुटुंबाचा वापर आंध्रातल्या राजकारणात जम बसवण्यासाठी कसा करून घेणार आहे हे आपल्याला एवढ्या एका घटनेवरून लक्षात यायला हरकत नाही. चिरंजीवी हे खरं तर हनुमानाचंच एक नाव आहे, त्यामुळे चिरंजीवी स्वतःला हनुमान भक्तच मानतो आणि ते त्यानं कधीही लपवलेलं नाही. राम मंदिराच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपण एक बातमी फक्त बघितली असेल की तमिळ तेलुगूमध्ये हनुमान नावाची एक फिल्म बनलेली आहे, तर त्याच्या निर्मात्यानं ती घोषणा केली की या चित्रपटाच्या विकल्या जाणाऱ्या प्रत्येक तिकिटातले पाच रुपये तो राम मंदिरासाठी देणार. आता वास्तविक ही घोषणा ही त्या निर्मात्याला करता आली असती, परंतु तसं न करता ही घोषणा करण्यासाठी सुद्धा त्यांनी चिरंजीवीला बोलव बोलवलेलं होतं आणि चिरंजीवीने ही घोषणा केली, कारण तो हनुमानाचा भक्त आहे. ज्या दिवशी राम मंदिराचं उद्घाटन, तर त्यावेळेला चिरंजीवीने एक पोस्ट टाकली होती, मी ज्या देवाचा भक्त आहे तो हनुमान, ज्या देवाला आपला आदर्श मानतो किंवा त्याचं श्रद्धास्थान आहे त्या श्री रामरायाच्या मंदिराच्या उद्घाटनासाठी मी आज इथं आलोय, म्हणून मी आज उपवास धरलेला आहे. आता ही छोटी गोष्ट वाटते, परंतु यांच्या फॅन फॉलोईंगमध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा फार महत्त्वाच्या असतात आणि त्या त्यांच्या भूमिका या त्यांच्या फॅन क्लब्समध्ये, फॅन फॉलोअर्समध्ये तातडीनं स्वीकारार्ह होतात. त्यामुळे ही घटना आपल्याला दिसली तरी ही छोटी नसते. मग तिथं पंतप्रधानांनी या सगळ्या लोकांची भेटणं, बोलणं याचे अर्थ आपल्याला दिसतील. आता चित्र तिथल्या चित्रपटसृष्टीमध्ये जो एक मोठा नट आहे ज्युनियर एन टी आर, त्याचे चित्रपट आपण नेहमी बघतो. अर्थात ते तेलुगू चित्रपट असल्यामुळे जे आपल्याला अपेक्षित आहे ते तो या मांडवात तुम्हाला कधी दिसणार नाही. म्हणजे तो काही विरोधात आहे अशातला भाग नाही, परंतु तेलुगू देसमचे संस्थापक अध्यक्ष जे होते एन टी आर, तर त्यांचा हा नातू आहे आणि तेलुगू देसम आजही आ आंध्र आणि तेलंगणामध्ये निवडणूक लढवतोय, त्याचं काही एक राजकारण आहे, तर त्याला छेद द्यायचा नाही म्हणून ज्युनियर एन टी आर आज भाजपच्या बरोबर आलेला आपल्याला दिसत नाही. जेव्हा आता हे नुसतं हे लोक आले आणि त्यांनी भाजपला मतदान करा असं सांगितलं म्हणून तिथं कोणी लगेच भाजपला मतदान करणार आहे अशातला काहीच भाग नाही, परंतु इनरोडसाठी आणि आता विशेषतः आंध्रातलं जे राजकारण आहे ते पुन्हा वेगळ्या टप्प्यावर जाताना आपल्याला दिसतं आहे. म्हणजे जगनमोहन रेड्डींनी केलेलं काम काही फार वाईट आहे किंवा त्यांच्या विरुद्ध काहीतरी फार जनमत गेलं आहे वगैरे असं आपल्याला कन्क्लुजन काढणं हे फार घाईचं ठरेल. परंतु त्यांची बहीण शर्मिला तिनं भावाचाच पक्ष सोडला आणि ती काँग्रेसबरोबर गेलेली आहे. सो पक्षावरचा एक वर्चस्व कोणी ठेवायचं याच्याबरोबर एक इन्फायटिंग ही वाय वाय एस आर काँग्रेसमध्ये सुरू आहे. आणि दुसरं म्हणजे की आता जेव्हा केंद्रातली निवडणूक असेल तर अशा काही महत्त्वाच्या किंवा केंद्राने घेतलेल्या कुठल्या कुठल्या भूमिकांना पाठिंबा द्यायचा याच्यावरून वाय एस आर काँग्रेसमध्ये आता हळूहळू मतभेद निर्माण व्हायला लागलेत. म्हणजे एकसंधपणे म्हणजे गेल्या पाच वर्षामध्ये विशेषतः केंद्रात सरकारने आणलेल्या अनेक विधेयकांना वाय एस आर काँग्रेसनी खुलेआम पाठिंबा दिलेला आहे, परंतु तो पाठिंबा देत असताना पक्ष एकसंध आहे हे जे चित्र होतं ते गेल्या वर्षभरामध्ये तसं दिसून येत नाही. भाजपबरोबर जायचं किंवा नाही, आघाडी करायची किंवा नाही, त्याचे नेमके परिणाम काय होतील याही अनुषंगाने वाय एस आर काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणावरती मंथन सुरू आहे आणि आपला भाऊ पक्ष संपूर्ण गिळंकृत करू पाहतोय असा आरोप करत या शर्मिलानं पक्ष सोडलेला आहे. आता ही शर्मिला काय फार मोठी पक्ष आहे, म्हणजे नेती नेता आहे आणि ती जगनला काही छेद देईल आणि तिथे पुन्हा आपलं सरकार आणेल असलं काहीही घडण्याची शक्यता नाही. परंतु या घटनासुद्धा काही सूचक वेगळ्या अर्थाने असतात आणि त्यातलं पहिलं सूचन हे वाय एस आर काँग्रेसमध्येच मुळात फार काही सख्य राहिलेलं नाही. म्हणजे मी दोन हजार चारच्या निवडणुकीच्या वार्तांकनासाठी आंध्रात गेलेलो होतो, त्यावेळेला चंद्राबाबू हे फार मोठं नाव आणि पक्ष मी निवडून येणारच आणि चंद्राबाबूंना कोणी हरवू शकत नाही अशी एक हवा सबंध देशभरात जगभरात तयार झालेली होती. प्रत्यक्षात परिस्थिती फार वेगळी होती. चंद्राबाबूंचा ॲरोगन्स हा पक्षाला बुडवणारा आहे आणि तो का बुडवणार आहे हे मला त्या संपूर्ण महिनाभराच्या वार्तांकनाच्या निमित्ताने दिसून आलं. तशीच काहीशी परिस्थिती ही आत्ता जगनबाबत घडताना दिसती आहे.
आंध्रात म्हणजे तेलंगणामध्ये काँग्रेस ही शक्ती म्हणून उभी राहिली असली तरी तिथे काँ आत्ता जे मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी हे काही मूळचे काँग्रेसी नाहीत. ते खरं तर अखिल भारतीय म्हणजे अभाविपमधनं आलेलं खरं तर नेतृत्व आहे. संघटनाची त्यांना अतिशय उत्तम जाण आहे आणि ते आता तिथं आलेले आहेत. तर असे काही बदल आहेत. असं काँग्रेसचं वजन हे आंध्रात राहिलेलं नाही. सो एक पॉलिटिकल व्हॅक्यूम ज्याला म्हणता येईल हा आंध्रात आता बऱ्यापैकी आहे. तिथे चंद्राबाबूंचा जो तेलुगू देशम पार्टी आहे खरं तर ती स्ट्रॉंगली उभी राहायला पाहिजे होती, परंतु चंद्राबाबूंच्या धरसोड राजकारणामुळे असलेली स्पेससुद्धा तेलुगू देशमला मिळवता मिळवण्यासाठी म्हणजे खरं दमछाक होती आहे. आणि म्हणून जगनचं फावतंय की काय अशी ही एक चर्चा ही मोठ्या प्रमाणावरती आहे. आणि ही जी पॉलिटिकल व्हॅक्यूम आहे ती जर आपल्याला ॲक्वायर करायची असेल, ते तिथे जर आपल्याला जम बसवायचा असेल तर भाजपकडे आत्ता आंध्रात तितक्या मोठ्या प्रमाणावरती सक्षम असं नेतृत्व नाही. आणि इथं पवन कल्याण भाजपबरोबर येणं याला एक महत्त्व आहे. पवन कल्याणचा जनसेना नावाचा एक पक्ष आहे, तो गेली दहा वर्ष बारा वर्ष तो पक्ष चालवतोय. अर्थात तोही पक्ष आपल्याला काही माहिती आहे अशातला भाग नाही. त्या पक्षाने काय काँग्रेसला किंवा वाय एस आरला किंवा टी डी पीला पाडलं, कुठे काय बळ दिलं वगैरे वगैरे असंही काही फार आपल्याला दिसलंय असं नाही आहे. पण आता हा पवन कल्याण भाजप आणि विशेषतः मोदींच्या बरोबर आलेला आहे आणि तो जनसेना पक्ष म्हणून तो आलाय की नाही हे आज तरी आपल्याला माहिती नाही किंवा तशी कुठलीही घोषणा त्यांनी केलेली नाही. सांगायचा मुद्दा असा की जनसेना या पक्षाची काही ना काही संघटनात्मक बांधी बांधणी ही पवन कल्याणनं केलेली आहे. म्हणजे जसं रजनीकांतनी पक्ष स्थापन करायची घोषणा केली आणि नंतर त्यांनी त्यातनं बॅकआउट केलं, असं पवन कल्याणनी केलेलं नाही. अतिशय सिस्टमॅटिकली पण कष्टपूर्वक तो त्याची राजकीय कारकीर्द बांधण्यासाठी गेली दहा वर्ष प्रयत्न करतोय आणि त्यामुळं त्यानं चित्रपट बनवणं हा जो भाग आहे, म्हणजे तो ज्या पूर्वी उमेदीने काम करायचा, ब्लॉकबस्टर दिलाच पाहिजे म्हणून तो जे आहे, तर ते काम त्यांनी कमी करून राजकीय बस्तान बसवण्यासाठी गेली दहा वर्ष आणि गेल्या पाच वर्षामध्ये तर तो आंध्रात वेगाने काम करायला लागलेला आहे. अर्थात त्याची बांधणी किती झाली, काय झाली याच्या टेस्टॅमोनी आज तरी आपल्याकडे अवेलेबल नाहीत, परंतु मोदींचं वलय आणि यांचं वलय याचा काही काय तरी समक समाज संयोग घेऊन आंध्रातल्या पॉलिटिकल व्हॉक्यूममध्ये आपल्याला स्थान मिळवता येणं शक्य आहे अशी भाजपची धारणा आहे. आणि त्यामुळं भाजप चिरंजीवी, पवन कल्याण किंवा अल्लू अर्जुन असेल किंवा रामचरण तेजा असेल, ही जी चिरंजीवी क्लाउडमधले सगळे जे अभिनेते आहेत तर त्या सर्वांना बरोबर घेऊन भाजप आज आंध्रात, पण त्याचा काही ना काही परिणाम हा कर्नाटक आणि तेलंगणामध्ये आपल्याला जरूर बघायला मिळणार आहे. अर्थात काही फक्त हेच एक आले असं नाही, तर त्या निमित्ताने एक इकोसिस्टीम असते, तर ती इकोसिस्टीमसुद्धा या निमित्ताने या लोकांच्यामुळे ही भाजपला ऐती मिळणार आहे.
म्हणजे चिरंजीवीसारखा असेल तसा नागार्जुनसारखा नट आहे, अमलासारखी नटी आहे, त्याची बायको आहे ती अमलासारखी नटी आहे. तर असे सुद्धा जे त्या चित्रपटसृष्टीतले आघाडीचे अभिनेते आहेत तर तेही आता भाजप इन्क्लाइंड भूमिका घ्यायला लागलेले आहेत. त्यामुळे परत मी मगाशी म्हटलं असं की उद्याच्या उद्या भाजपला तिथे काहीतरी फार मोठा यश आपल्याला मिळणार आहे किंवा त्याचं काहीतरी झालं आहे असं नाही, परंतु तिथल्या पॉलिटिकल व्हॅक्यूममध्ये पाय ठेवण्यासाठी भाजपला ही व्हेकल्स अत्यावश्यक आहेत आणि ती आज भाजपबरोबर आहेत, मनाने ती भाजपबरोबर आहेत. किंबहुना पंतप्रधान मो मोदींचं नेतृत्व मान्य करून ते इथे आलेले आहेत हे दिसतं आहे. त्यामुळे दक्षिण दिग दिग्विजयामध्ये मोदी आंध्रात आणि तेलंगणामध्ये काही ना काही प्रमाणात बदलाव करून दाखवू शकतील असं मानायला जागा आज निर्माण झालेली आहे. मित्रांनो, आपल्याला हा भाग कसा वाटतोय तो आम्हाला आवर्जून सांगा, कळवा. तुमच्या प्रतिक्रियांचं मनापासून स्वागत आहे. पाहत रहा GojoScope. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.